हॅलो, नमस्कार सर्वांना. मी तुम्हाला आज भरताचे वांगे बनवून दाखवते. मी वांगे आणले बाजारातून, आता धुवून घेते. चांगले धुवून घेतले पा पाण्याने, दोन पाण्याने धुवून घेतले. कापून घ्यायचे आहेत असे, असे कापून घ्यायचे. आळी पाहून घ्यायची, अशी आळी बघून घ्यायची. अशा पद्धतीने कापून घ्यायचे. याचं पण आळी बघून घ्यायची. भरताच्या वांग्यासाठी पाणी गरम करून घेतलं मी. जाळीवर आता मी कांदा भाजून घेते. खोबरं पण अशा पद्धतीने भाजून घेते आता. अशा पद्धतीने खोबरं भाजून घेतलं.
भाजून घेतलंय खोबरं. आता कांदा पण याच्यावर चांगला भाजून घ्यायचा. भाजून झाला आपला कांदा, अशा पद्धतीने भाजून घेतला मी. उकळीमध्ये आता बारीक करून घेऊ आपण. आता हे लसूण आणि दोन तीन हिरवी मिरची घेतली, ते पण बारीक करून घेऊ. आणि खोबरं आहे ते पण उकळीमध्ये बारीक करून घेऊ आपण. तर मी आल्ला आणि कोथिंबीर ते पण कुटून घेते बारीक करून. तर आपलं कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर चांगलं बारीक झालं. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. शेंगदाणे बारीक करून घेतले मी, भाजून आणि ब मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता एकत्र करून मिक्स करून घ्यायचे. वांग्या वांग्याच्या भरत भरीतसाठी मी हळद, घरचं काळं तिखट, धना पावडर, baingan masala घेतला. एकत्र करून घ्यायचं आहे तेल टाकून, थोडंसं तेल टाकून मिक्स करून घ्यायचं. मीठ पण टाकून घ्यायचं आहे चवीनुसार थोडंसं. छान मिक्स करून घ्यायचं आहे ते. धुतलेले आणि कापलेले वांगे आळी बघून आणि भरून घ्यायचा आहे मसाला.
अशा पद्धतीने भरून घ्यायचा. चांगले भरून झाले आता आपले भरताचे वांगे. मसाला भरून झाला, आता आपण फ्राय करून घेऊ. तुमच्या आवडीप्रमाणे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल पण चांगलं गरम झालं. आता मी हे एक अर्धा चमच मोहरी टाकून घेतली आणि अर्धा चमच जिरे टाकून घेतले. उरलेला मसाला आपण याच्यामध्ये फ्राय करून घेऊ.
गरम पाणी घेतलं मी, गरम पाणी उकळीतलं चांगलं धुवून घ्यायचं आहे. मसाला खाली लागू नये म्हणून उकळीत उकळीचं सगळं धुवून घेतलं आणि टाकून घेऊ. मसाला करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी टाकून घेतलं, गरम पाणी. उरलेलं मीठ पण थोडंसं टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मसाल्याचं पाणी थोडंसं धुवून टाकून घ्यायचं, म्हणजे मसाला करपत नाही. चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. चांगलं फ्राय होऊन द्यायचं आहे ते. मी कढीपत्ता घेतला, धुवून घेतला कढीपत्ता, ते पण आपण टाकून घेऊ. चांगलं फ्राय झालं. आता हे वांगे आपण याच्यामध्ये टाकून घेऊ, फ्राय करून घेऊ. गरम पाणी टाकून घ्यायचं.
चांगले फ्राय करून घ्यायचे. खूप छान कलर आला आपल्या वांग भरताच्या वांग्याला. पाच मिनिटं झाकून घ्यायचं थोडं कमी गॅसवर. तर बघू आता आपलं भरीतचं वांग चांगलं फ्राय झालं. मी गरम पाणी करून ठेवले आज अगोदर, ते थोडंसं शिजायला टाकून घेऊ. वांगे वांगे शिजायला पाणी टाकून घेऊ थोडं. पुन्हा झाकून द्यायचं आहे पाच ते सात मिनटं शिजेपर्यंत झाकून द्यायचं आहे. तर आपले भरीतचे वांगे चांगले शिजत आले. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ वरून. धुवून घ्यायचे, कोथिंबीर टाकून घेतली, धुवून आणि टाकून घेतली. तर तुम्ही कोणत्या गावातून माझे व्हिडिओ बघता, तुम नाव पत्ता कमेंटमध्ये सांगा.
तर चांगले शिजले आता आपले भरीतचे वांगे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि कोणत्या शहरातून बघता नाव पत्ता कमेंटमध्ये लिहा.